जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. धन्यवाद. आज 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित आपले सर्वांचे तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुभाषभाऊ चव्हाण, आपले सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय उन्मेष दादा, इथे उपस्थित आदरणीय मोरसिंग भाऊ, ओंकार भाऊ, चांगदेव भाऊ, सतीश दादा दराडे, महेंद्र बापू, बाजीराव नाना, आदरणीय साहेबांचं आडनाव विसरून जातो मी, अनिल भाऊ राठोड साहेब, आमचे राजदेराचे काका, सर्व सन्मान्य वडीलधारी मंडळी, मदन आहे, रमेश भाऊ आहे, सगळेच जण, सगळ्यांचा नामोल्लेख केला पाहिजे. आमचे युवकांचे अध्यक्ष मोहित भोसले, आज या ठिकाणी एवढ्या दुपारी सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. याचा अर्थ चंदिकावाडी जवळपास 100%च्या आसपास जाईल असं मला वाटतं. दादा, मी गावामध्ये उन्मेष दादा गावात चाहूल घेतली, गेले तर 5-25 मतं जातील असं मला लोकांनी सांगितलं, बरोबर आहे का? त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह आपला या ठिकाणी आहे. मित्र, तुमच्यावर आता जबाबदारी आहे, तुम्ही तर मत देणारच आहे, पण जाणकार मंडळी इथं समोर दादा, उन्मेष दादा होणे ही जरी बाजू जेवढी महत्वाची आहे तेवढी शेतकरी वाचवणे ही पण दुसरी बाजू महत्वाची आहे. गेल्या 2 वर्षापासून कपाशीला भाव 6,500 आहे, तिसरा वर्ष आलं आणि 22 लाख गाठी आयात केल्या, म्हणजे आता आणखीन 6-6.5 वर. बी बियाणं खत मटेरियल 20-20-0 DAP 15-5-5 450 500 वरून 1800 2200 पर्यंत चालली गेली. राऊंड अपचा डबा 350चा 700 रुपये होऊन गेला. घराचं इलेक्ट्रिक बिल 200चा 1000 रुपये यायला लागलं. तेल कितीतरी महाग होऊन गेलं. अत्यंत भयानक परिस्थिती आज शेतकऱ्याची झालेली आणि म्हणून शेतकऱ्यांनी या ठिकाणी अत्यंत जागरूकपणाने ही निवडणूक लढली पाहिजे. काय झालं, एकही मोठा उद्योग MIDC मध्ये या 5 वर्षात आला नाही. राजधानी MIDC आणली, पुढे उमेदवारांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं, पण आता MIDC एकही उद्योग आहे का? आला का? त्यावेळेला आम्ही 2 आणले होते 2011. आता काय? काहीच नाही. अनेक रस्त्यांची कामं असतील ती उन्मेषदादांच्या माध्यमातून त्या काळामध्ये झाली. राजधाने वरके धरणे आणलं, सुभाष भाऊने इकडच्या भागामध्ये त्यांच्या काळात अनेक कामं केली. लोकप्रतिनिधीने नुसत्या पाट्या लावायच्या नसतात मित्र, शाश्वत विकास असला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं सरकार ते असलं पाहिजे की जे शेतीमालाला भाव देतं आणि महागाई कमी करतं आणि बेरोजगारांना उद्योगाची संधी देतं. या 3 मुद्द्यावर ही निवडणूक आहे. या 3 मुद्द्यावर भारतीय जनता पार्टी सपशेल फेल झालेली आहे. 1,500 रुपये दिले लाडक्या बहिणीला, दुसरीकडे तेलाचे भाव, लाईट बिलाचे भाव वाढवून आता आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपण 3000 रुपये देणार आहेत. किती? त्या योजनेचं नाव आहे महालक्ष्मी योजना. ते देत असताना त्या ठिकाणी एक ओळ वापरली आहे. 3000 देत असताना जीवनावश्यक वस्तू तेलासारख्या अशा 5 वस्तू आहेत की ज्याचे भाव वाढणार आणि दुसरीकडे शेतीमालाला हमी भाव मिळेल. ते देताना शेतकऱ्यांना नुकसान होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. दुसरं दिलेलं आहे, जसं लाडक्या बहिणींना तसं आमचे तरुण मित्र नोकरी लागत नाही शिकलेल्या तरुणाला तोपर्यंत 12वी पास झाल्यावर त्याला 4000 रुपये देणार आहेत. किती? मग त्याला भरती परीक्षेला जावं लागतं, त्याला वेगवेगळ्या क्लासेस लावाव्या लागतात, म्हणून त्याला काय देणार आहे महिन्याला 4000 रुपये. तिसरं, मुलींना शिक्षण मोफत होतं. आपल्या महाविकास आघाडी सरकारनेच ते मोफत केलं होतं. आता आपल्या जाहीरनाम्यात आलेलं आहे मुलांना सुद्धा 100% शिक्षण मोफत. चौथी महत्वाची गोष्ट दिलेली आहे, प्रत्येक कुटुंबाला विमा सुरक्षा कवच. 25 लाखापर्यंत त्या कुटुंबामध्ये काही आरोग्याची आपत्ती आली तर 25 लाखापर्यंत जर त्या कुटुंबावर काही आरोग्याची आपत्ती आली तर 25 लाखापर्यंतचा विमा त्या कुटुंबाचा सरकार भरणार आहे. सरकार आपला आल्यावर म्हणजे 25 लाखापर्यंत घरात कोणते ऑपरेशन होऊ द्या, बायपास होऊ द्या का कॅन्सर होऊ द्या का मणक्याचं होऊ द्या का डोळ्याचं होऊ द्या, सगळा खर्च विम्यातून होईल. विमा कोण भरणार आहे? सरकार भरणार. यासोबत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पवार साहेब असताना पुण्यात MIDC झाली, तिथे IT park आलं, तरुणांना माहिती नसेल. संभाजीनगरची त्यावेळेला MIDC झाली, नाशिकची झाली, जळगावची झाली. त्यानंतरच्या काळामध्ये या पद्धतीने उद्योग आले पाहिजे, उद्योग आले नाही. या जिल्ह्यात तर चाळीसगाव MIDC सोडली रावताच्या काळातली तर एकही उद्योग भाजपच्या काळात आला नाही. 25 वर्ष भाजप सत्तेत आहे, उद्योग आला नाही पोरांना. या महाशयांनी या 5 वर्षामध्ये यांचं सरकार होतं, 2.5 वर्षात तरी सुद्धा एकही उद्योग आला नाही. आणि म्हणून तुम्ही आपण जागरूकतेने शेतकरी वाचवण्यासाठी, महागाई कमी करण्यासाठी आणि तरुणांना बेरोजगारी त्या ठिकाणी कमी करण्यासाठी, उद्योग आणण्यासाठी आपल्याला महाविकास आघाडीला मतदान करायचं आहे. आपले उमेदवार हे अत्यंत अनुभवी आहेत, सुशिक्षित आहेत. आम्ही सगळेजण त्यांच्या सोबत आहोत. सुभाष भाऊ सारखी माणसं आम्हाला मार्गदर्शन करायला आहेत. राजू दादा सारखा नेता आमचा महाविकास आघाडीचा नेता आहे. आणि म्हणून आम्ही सर्व मिळून तुम्ही उन्मेष दादाला निवडून द्या. या तालुक्याला निश्चितपणाने एका वेगळ्या दिशेने, वेगळ्या उंचीवर घेऊन जाऊ, एवढं या निमित्तानं मी सांगतो आणि थांबतो. आणि म्हणून पुन्हा एकदा मी म्हणतो, जय सेवालाल.